Vighnesh 7 Malvan संघ प्रथमतः नाणेफेक जिंकतोय, क्षेत्ररक्षण स्वीकारतोय आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय MRUGSI SPORTS या संघाला. आणि ऐकणार आहोत आवाज मायक्रोफोनवर आमचे सहकारी मित्र समालोचक सागर मोरे यांच्याकडे. धन्यवाद.
Thank you, धन्यवाद. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. स्वागत आहे सर्वांचं. आपलं मालवण, सर्वांचं मालवण. I love Malvan. Sachinand Hadkar अर्थातच पिट्या स्मृती चषकाचा आज शेवटचा दिवस आहे. आज आपल्यामध्ये नाही आहेत हडकर साहेब आणि त्यांच्या आठवणीला उजाळा देऊन या क्रीडा स्पर्धेचा एक भव्य दिव्य असं आयोजन आपल्याला पाहायला मिळालं. अक्षय स्पोर्ट्स मालवण आणि त्याचबरोबर आज सर्व स्पोर्ट्स मालवण आणि अक्षय स्पोर्ट्स सर्व मित्रपरिवार एकत्रित येऊन या क्रीडा स्पर्धेचं आयोजन पाहायला मिळतंय. अंडरआर्म क्रिकेट संपूर्ण महाराष्ट्रात अंडरआर्म क्रिकेट वेगळ्या पद्धतीने खेळलं जातं. बॉलिंगसाठी किरण शिंदे येत आहेत डोंबिवलीचे. आज विशेष करून शेवटच्या दिवसामध्ये आज मालवणमध्ये दाखल झालेत. खूप चांगलं क्रिकेट म्हणजे ओरम क्रिकेट देखील त्या परिसरातून खेळताना पाहिलं गेलं आणि बॉलिंग पण खूप चांगली किरणची पाहिली गेली. स्ट्राईक एंडला बॅटर आपण पाहिलं तर स्वीटनने स्वीट स्माईल पण दिली आहे. या बॉलवर देखील बॅकफुटला खेळण्याचा प्रयत्न केला गेला आणि हलक्या हाताने ढकललं तिकडे. एक एक रन खूप इम्पॉर्टंट आहे अंडरआर्म क्रिकेटमध्ये. किरण शिंदे पहिलीवर टाकतायत जरूर. मोठी खेळपट्टी आहे. आता प्रत्येक विभागात जाईल तिकडे खेळपट्टी वेगवेगळी आहे आणि मालवणमध्ये आज आहोत पण मालवणमध्ये देखील खेळपट्टी तेवढीच मोठी पाहिली गेली. बट 9ची लाईन थोडी मागे आहे आणि म्हणजे मुंबई, ठाणे, पालघर त्या परिसरातून खेळाडूंना मात्र थोडं कठीण जाईल. बट तुम्हाला जर व्यवसाय क्रिकेट खेळायचं तर तुम्हाला अशा ग्राउंडवर खेळता आलं पाहिजे. या बॉलवर देखील लेग ब्रेक पाहिलं गेलं आणि किरण शिंदे स्लो स्पिन खूप चांगलं टाकतात. म्हणजे टर्फ क्रिकेट देखील खूप चांगल्या पद्धतीने बॉल वळवतात. लेग ब्रेक प्रॉपर एक चांगला पाहायला मिळतोय. बट खूप चांगली बॅटिंग केली गेली स्वीडन त्या सोबतीला आपण पाहिलं तर नॉन स्ट्राईक एंडला ओमकार आहेत. ओमकार आणि स्वीटन कुठेतरी मात्र स्ट्राईक रोटेटचा मला एक मालवणकरांचा हा नियम आवडला. म्हणजे मला मनामध्ये इच्छा असेल तेव्हा मी स्ट्राईक रोटेट करू शकतो, बट शेवटच्या बॉलवर पण तुम्ही कंपल्सरी आहे स्ट्राईक रोटेट करणं. थोडं वेगळं क्रिकेट आहे. आता प्लास्टिक बॉलने पण मुंबईतलं क्रिकेट अंडरआर्मने खेळलं जातं. लाख लाखाचं पारितोषिक प्लास्टिक बॉलला पण पाहिलं गेलं. टेनिस बॉल, रब्बर बॉल, अगदी लाईट बॉलने पण खेळलं जातं. कॅप्टनच्या कुठे हेडलीच्या बॉलने खेळलं जातं. विविध प्रकारच्या बॉलने मात्र अंडरआर्म क्रिकेट खेळलं जातं. क्या बात आहे, ऑफब्रेक पाहिला गेला आणि बॉलरला वाटलं की कुठेतरी वाईड आहे, काय बॉल टाकला गेला. Ball of the last day, एक चांगला ऑफब्रेक किरणने फिरवला आणि ही स्पिन बॉलिंग म्हणजे स्पिन बॉलिंग जो चांगला खेळेल तो अंडरआर्म क्रिकेट खूप चांगला करू शकतो. किरणचा हा ऑफब्रेक अगदी किरणला पण कॉन्फिडन्स होता की माझा एवढा ऑफब्रेक वळेल आणि सिमेंट विकेटवर ऑफब्रेक थोडं कठीण आहे कारण की मातीवरती तुम्ही बॉल वळवू शकता, बट सिमेंटवरती खेळणं कठीण आहे. या बॉलवर मात्र चान्स घेतला गेला आणि अंडरआर्म ओपनचा स्ट्रोक खेळला मला असं वाटतंय. पावसाळा भाऊ अजून थोडा लांब आहे, बट समोर खेळण्याचा प्रयत्न केला गेला आणि बॅटरला मैदानाच्या बाहेर जावं लागेल.
बॉक्स आउटच्या रूपामध्ये. आज यूट्यूबवर देखील 4 कॅमेऱ्यांचा आपण ही श्री साई स्पोर्ट्स या चॅनलवर पाहतोय ही क्रीडा स्पर्धा पिट्या स्मृती चषक मालवण. आज मालवणमध्ये सर्व मुंबईकर आलेत, काही ठाण्याचे खेळाडू आलेत, प्रत्येक विभागातून खेळाडू आलेत की मालवणमध्ये खेळायचं आहे आणि मालवणमध्ये जिंकायचं आहे. पण खूप डिफिकल्ट आहे मालवणमध्ये येऊन जिंकणं, कारण की मी काल बघितलं इकडचं क्रिकेट थोडं वेगळं आहे. जर तुम्हाला इकडे जिंकायचं तर मोठा टास्क आहेत, अनेक डिफिकल्टीज आहेत, बॉलर पण इकडे वेगळे आहेत, बॅटर पण खूप चांगले आहेत आणि समोर खूप चांगले स्ट्रोक खेळतात इकडचे बॅटर. मी विनंती करेल व्यासपीठावरती कोणी मान्यवर सोडून कोणी बसणार नाही, जे आपले प्रेक्षक वर्ग आलेत, कोणी खेळाडू बसलेत, प्लीज थोडं सहकार्य करा, कारण की आज फायनल डे आहे आणि आपल्याला आज तुमचं सहकार्य खूप इम्पॉर्टंट आहे आणि आपले मान्यवर येणार आहेत. त्यामुळे जे कोणी बसलेत त्यांनी थोडं आपलं सहकार्य करा. आपलं मालवण आहे तर भाऊ आपल्याला सहकार्य करणं गरजेचं आहे. बॉलिंगसाठी आपण पाहिलं तर सूरज उपाध्याय येत आहेत, काल पण खूप चांगली कामगिरी केली आहे. स्ट्राईक एंडला बॅटर आहेत स्वीटन, नावातच स्वीट आहे, भाऊला स्वीट बॅटिंग करावी लागेल. वेगळं ग्राउंड आहे आणि नक्कीच मी कौतुक करेल आयोजकांचं की खूप चांगलं आयोजन त्यांच्या माध्यमातून पाहिलं गेलं. भव्य दिव्य असं आयोजन. आज चौथं पर्व या क्रीडा स्पर्धेचं मालवण डेपोच्या बाजूलाच आपण आहोत, ज्या मालवणची चर्चा संपूर्ण जगात पाहिली गेली आणि कोकणाची एक वेगळीच ख्याती आहे. मालदीव्सला जाण्यापेक्षा मालवणला या आणि एन्जॉय करा. आज आम्ही पण सिंधुदुर्ग किल्ल्याला भेट दिली, महाराजांचं बांधकाम, महाराजांचे काम तिकडे पाहिले गेले. या बॉलवर पण अफलातून एफर्ट्स पाहिले गेले आणि सूरज उपाध्यायला माहिती आहे भाऊ आज शेवटचा दिवस आहे, काहीतरी इकडे मालवणमध्ये छाप सोडून द्यायचे, भले किती लागलं तरी चालेल, बट जिंकायचं आहे. जिंकणं हे तुमच्यामध्ये हिंमत पाहिजे आणि एक जिद्द पाहिजे. जर तुम्ही व्यावसायिक क्रिकेट खेळताय, कुठलाही क्रिकेट खेळा, कुठल्याही खेळामध्ये आयुष्यात येऊन एक तरी स्पोर्ट्स तुम्ही खेळलं पाहिजे. बॉलिंगसाठी सूरज उपाध्याय, स्ट्राईक एंडला बॅटर स्वीटन. डुअर डायची मॅच आज सुपर 8 आहे. शार्पी लाईट्स थोडा आपण बॉलरला एफर्ट्स होतोय, त्यामुळे थोडं तिकडे इफेक्ट नाही झाला पाहिजे. स्लाईड लाईट कुठे बॉल स्लाईड होण्यात बॅट्समनला पण थोडं कठीण जाईल. छोटं ग्राउंड आहे त्यामुळे इकडे छोट्या छोट्या गोष्टीवर आपल्याला लक्ष ठेवलं पाहिजे. स्ट्राईक एंडला बॅटर आहे स्वीटन, बॉलिंगसाठी सूरज उपाध्याय. हाती हाती मेरे साथी. या बॉलवर मात्र लेग ब्रेक पाहिला गेले, खूप चांगली पिचिंग आणि लेग स्टिकला बॉल ठेवला, म्हणजे बॅट्समन पासून अगदी बरोबर पायाला पिचिंग पाहिली गेली. खूप तुमची लाईन लेंथ खूप इम्पॉर्टंट करते. जेव्हा तुम्ही एखादा बॉलर म्हणून तुम्ही स्पेल टाकताय, खूप इम्पॉर्टंट आहे. इरफान पठाण एक इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं, भले तुमच्याकडे स्विंग नसले तरी चालतील, बट तुमच्याकडे टप्पा पाहिजे. आणि हाच टप्पा सूरज उपाध्यायने सांगितला, लेग स्टिकला बरोबर पाय पकडून बॉल टाकला. Good ball. या बॉलवर पण आपण पाहिलं एक चांगली पिचिंग पाहिली गेली. सूरजने अगदी आतमध्ये बॉल हलकासा कट केला गेला आणि येईल आपण पाहिलं तर डॉट बॉल.
वाईटसाठी बॅटिंग टीमने रिव्ह्यू घेतलाय. आता एवढे चांगले दिवस आलेत क्रिकेटला की रिव्ह्यू पण आपण घेऊ शकतो. काही वर्षांनी अल्ट्राईजची पण आपण निर्मिती करू. आता अपडेट झालंय क्रिकेट आणि असंच हळूहळू पुढे गेलं पाहिजे. अंडरआर्म क्रिकेट पहिलं खूप कमी खेळलं जायचं आणि पहिले कुठे 5,000चं प्राईज असायचं, 3,000चं प्राईज असायचं. आता हे लाखाचं आलंय. टर्फमध्ये 22 लाखाचं पण पाहिलं गेलं, 20 लाखाचं पाहिलं गेलं. आता ISPL सारखं टेनिस बॉल क्रिकेटला एक चांगले दिवस पण आले. आणि वाईट नाहीये, डॉट बॉल, फेअर डिलिव्हरी आहे. रिव्ह्यू तुमचा मात्र इथे गमावलाय. कोण बनेगा करोडपतीमध्ये तुम्ही एक चान्स घेतला होता, नाही पण घेतलं पाहिजे जेव्हा तुम्हाला एक एक रन खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे बॅट्समनला वाटलं की थोडं आपण चान्स घेऊया. महेंद्रसिंग धोनी जेव्हा रिव्ह्यू घ्यायचे तेव्हा अंपायरच्या पण कपाळावर आटा असायचे की भाऊ यांनी रिव्ह्यू घेतलाय. त्यामुळे आता आपला रिव्ह्यू कुठेतरी बॉलिंगसाठी पुन्हा एकदा सूरज उपाध्याय जागेवरून स्टील करंट, जागेवरून बॉलिंग करण्याची एक वेगळी पद्धत आहे. ठाणे परिसरात असं क्रिकेट नेहमी सातत्याने आम्ही पाहिलंय. या बॉलवर स्लो रन पाहिला गेला आणि धीम्या गतीचा बॉल, थोडी पिचिंग मागे पडली म्हणून बॅट्समन रीड केला. जरा थोडा पुढे पडला असताना तर बॅट्समनला थोडं नक्कीच कठीण गेलं असतं खेळायला. आज सचिनंद हडकर साहेब आपल्यामध्ये नाही आहेत. पिट्या स्मृती चषक आज आपण त्यांना नाव दिलंय आणि नक्कीच त्यांच्याच आठवणीला उजाळा देऊन आज एक सर्व त्यांचे मित्रपरिवार, आज त्यांचे चिरंजीव देखील या क्रीडा स्पर्धेवर लक्ष लावून आहेत. दुपारी मी आलो तेव्हा ट्रॉफीसाठी ते त्यांचे चिरंजीव स्वतः झटपट करत होते आणि ही वृत्ती पाहिजे. वडिलांच्या नावाने करते तर भाऊ आपल्याला पण तिकडे एफर्ट्स द्यायचे आहेत. सूरज उपाध्याय पुन्हा एकदा स्ट्राईक एंडला बॅटर स्वीडन. या बॉलवर आपण पाहिलं तर ऑफस्टिकच्या बाहेर व्हाईट बॉल. दीपू थोडे तिकडे एन्जॉय करतायत. दीपूने देखील खूप वर्ष क्रिकेट गाजवलात, यशांच्या मागे आहेत. अंडरआर्म क्रिकेट म्हटलं तर दीपू आणि दीपू म्हटलं तर अंडरआर्म क्रिकेट. लेगस्टिकच्या बाहेर होता व्हाईट बॉल. मालवणमध्ये एक भव्य दिव्य असं आयोजन आपल्याला पाहायला मिळालं. स्ट्राईक एंडला बॅटर स्वीटन. थोडी गरमी वाढली आहे त्यामुळे पाऊस पण लवकरच लागेल. मुंबईत काल मोठ्या प्रमाणात पाऊस लागला, बहुतेक नुकसानी पण झाली. या बॉलवर पण लेगस्टिकच्या बाहेर सूरजला ही पिचिंग खूप इम्पॉर्टंट आहे. ही पिचिंग करून चालणार नाहीये. एक्स्ट्रा रन्स या ग्राउंडवर खूप मॅटर करतील. जो एक्स्ट्रा टाकेल तो या ग्राउंडवर मात्र नक्कीच बॅकफुटला जाईल. 5 दिवस ही टुर्नामेंट संपली आणि 5 दिवस ज्यांनी एन्जॉय केलं ते आता मात्र कुठेतरी खंत वाटत असेल की आज शेवटचा दिवस आहे. उद्यापासून सर्व मिळणार नाहीत, उद्यापासून आपापल्या कामाला, उद्यापासून स्कुबा डायव्हिंगला सर्व जॉईंट होतील. स्कुबा पण आता मला असं वाटतं एक 26 तारीख लास्ट आहे आणि खूप चांगलं आयोजन आज मालवणमध्ये पाहिलं. मालवणकरांनी पण अगदी कोकणची माणसं साधी बोळी हे खरं आहे, कारण की कोकणात एक वेगळंच प्रेम मिळालंय आणि नेहमीच कोकणकर अग्रेसर राहिलेत, म्हणजे कुठल्याही क्षेत्रात असू ते पर्यटन स्थळ म्हणून देखील कोकणाकडे पाहिलं गेलं. अभ्यासात देखील कोकणकर मागे राहिले गेले नाहीयेत. 9 रन झाले धावफलकावरती आणि स्कोर पाहिला तर 1 विकेट माघारी परतला गेलाय. स्वीडन स्ट्राईक एंडला बॉलिंगसाठी सूरज, म्हणजे 10 बॉल 9 रन झालेत. या बॉलवर पण आपण पाहिलं तर बॅकफुटला आले, ढकललं फक्त स्वीटनने आणि स्वीटन पण एक चांगली बॅटिंग करतो, त्याला मात्र स्कोर झालाय. त्यामुळे आपल्याला सिंगल सिंगल रन खूप इम्पॉर्टंट आहेत, फक्त स्कोर पुढे घेऊन जायचे आहे. डुअर डायची मॅच आहे. यानंतर जर पाहिलं तर ब्ल्यू ओशियन स्कुबा त्यांच्या विरुद्ध सोहम तेजस स्पोर्ट्स अशी मॅच असणार आहे. ते दोन्ही टीम पण तयार होतील. म्हणजे जेव्हा आपण नॉकआउटच्या मॅचेस खेळतो तेव्हा मनामध्ये एक वेगळीच हुरहुरी असते की भाऊ आता इकडे आपल्याला जिंकायचं आहे. बॉलिंगसाठी सूरज पुन्हा एकदा कुठेतरी हलकासा फिल्डर पुढे घेतलाय. ग्राउंडवर फिल्डिंग फॅक्टर खूप महत्वाची आहे. या बॉलवर देखील धीम्या गतीचा बॉल पाहिला गेला आणि मगाशी बॉल तो स्वीटनला टाकला, तो स्लोअर वन पाहिला गेला, पण बॅट्समनला थोडा पुढे टाकला आणि निखिलला मात्र जागेवर थांबवलं गेलं. गुड बॉल, एक्स्ट्रा रन्स आले बट 2 ओव्हर इकडे मात्र समाप्त झाले आणि स्कोर कार्ड पाहिला तर 10 रन झाले धावफलकावरती आणि 1 विकेट मैदानाच्या बाहेर. 11 रन झालेत आणि 1 विकेट मैदानाच्या बाहेर गेली आहे. म्हणजे पहिल्या 2 ओव्हरमध्ये 11 रन झालेत. आता 6ला 7 जरी केला तरी 18-19 टार्गेट इनफ आहे या ग्राउंडवर. 10 रन झालेत. बघत होतो तुमचं लक्ष. स्वीटनने एक चांगली बॅटिंग केली, म्हणजे इनिंग बिल्डअप केली, खूप इम्पॉर्टंट आहे. या बॉलवर पण पुढे स्टेप आउट झाले आणि 1 रन मिळेल. क्रिकेटमध्ये फुटबॉल, पायाने बॉल तिकडे पास केला आणि यावर्षी फुटबॉलचा वर्ल्ड कप पण अर्जेंटिनाने जिंकला. पहिली मॅच हरले होते अर्जेंटिना. ऑस्ट्रेलिया पण यावर्षी वर्ल्ड कपमध्ये पहिली मॅच हरली आणि त्यांनी पण वर्ल्ड कप नावावर केला गेला. त्यामुळे तुम्ही काय खेळताय याला महत्व नाहीये. या बॉलवर देखील आपण पाहिलं तर चांगली पिचिंग पाहिली गेली, पण अंपायर्स आमच्या मागे अगदी डोळ्यात तेल लावून आहेत, त्यांनी पण सिरीज घेतली आहे.
गुणेश हडकर आणि त्यांचीच टीव्हीवरती आम्ही LEDवरती एन्जॉय करतोय. या बॉलवर देखील कव्हरला खेळले गेले. मी विनंती करेल मान्यवर सोडून कुणी व्यासपीठावर बसणार नाहीये. प्लीज थोडं सहकार्य करा. जे प्लेयर्स बसलेत मंडळाचे कार्यकर्त्यांना तिकडे थोडं आपण लक्ष द्यायचं आहे. स्कोर झालाय आणि 15 रन्स आले धावफलकावरती. 15, 2 बॉल आणि 15 रन्स. सागरला खूप इम्पॉर्टंट असणार आहेत, कुठेतरी पिचिंग चांगली करावी लागेल. या बॉलवर पण टॅप केला गेला, क्षेत्ररक्षक आहेत तिकडे आपण पाहिलं तर चांगली फिल्डिंग पाहायला मिळाली आणि स्ट्राईक एंडला रॉकेट थ्रो, not out आहे. डायरेक्ट हिट लागला असता तर कुठेतरी चान्स असता, बट सागरने एक चांगला थ्रो दिला. लेफ्टी थ्रो पण तुमचा तेवढा चांगलाच पाहिजे. थ्रोच्या मध्ये रवींद्र जडेजाचा थ्रो आपण नेहमीच पाहिला. युवराज सिंग, सुरेश रैना फिल्डिंग टीमने रिव्ह्यू घेतला रनआउटसाठी. आपण नक्कीच ते आमचे ऑफिशियल टीम बघेल आणि तुमच्यापर्यंत आम्ही नक्कीच कळवू. आज सुपर हिट आहे. आज मला असं वाटतं गर्दी खूप चांगली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात आज आमचे मान्यवर पण येतील, प्रेक्षक पण येतील आणि एन्जॉय करतील क्रिकेट. आणि not out आहे. निखिलला पण सिंगल सिंगल रन खूप महत्वाचे आहेत. MRUGSI SPORTS मला असं वाटतं पहिल्या दिवशीच क्वालिफाय झालेत आणि त्यानंतर कुठेतरी ब्रेक घेतला आणि आता मात्र सुपर 8ला इकडे दाखल झालेत. स्ट्राईक एंडला बॅटर निखिल आहेत. सिंगल सिंगल फक्त रन बनवायची आहेत. या ग्राउंडवर सिंगलची जो या बॉलवर पण बॉलला कट केला गेला, नॉन स्ट्राईक एंडला चान्स आहे आणि it is out. OUT. स्वीटनला मात्र मैदानाच्या बाहेर जावं लागतंय आणि सूरज उपाध्याय.
रन्स खूप मॅटर करतात आणि या बॉलवर पण आपण पाहिलं तर एक चांगली पिचिंग पाहिली गेली आहे. ही लाईन लेंथ पाहिजे, बॅट्समन पासून हलकासा बाहेर टाकला आणि त्यात कट पण पाहिला गेला, त्यामुळे बॅटरला आपण पाहिलं त्या जागेवरच थांबवलं गेलं. येईल डॉट बॉल. रन जर पाहिले तर आतापर्यंत 17 रन झाले धावफलकावरती. 17 पे खतरा. आणि या बॉलवर डिसिजन पेंडिंग आहे, आम्ही नक्कीच तुमच्यापर्यंत कळवू. आमचे अंपायर्स पण अगदी, मी पहिल्यांदा बघितलं की खेळणारे 7 प्लेयर आहेत पण अंपायर आमचे 8 आहेत. हे मालवणकरांचं वैशिष्ट्य आहे आणि पाहिजे. आणि not out आहे. रन मात्र सिंगल मिळेल, सिंगलच्या मदतीने स्कोर कार्ड जाईल. 18 रन झालेत आणि 19चं टार्गेट आहे मॅच जिंकण्याकरिता. 19 runs to win in 18 balls. 18 गेंदों में 19 रन की जरूरत है मैच जीतने के लिए टीम Vighnesh sports 7. करिता टीम सर्वे स्पोर्ट्स Vighnesh sports 7. आणि दुसऱ्या डावाला सुरुवात होते. 18 बॉलमध्ये 19 रन्स करायचे आहेत. स्ट्राईक एंडला बॅटिंगसाठी आपण पाहिले तर दीपक बाईंग दीपू येत आहेत मैदानाच्या आतमध्ये. गेले कित्येक वर्ष अंडरआर्म क्रिकेट ज्यांनी पण गाजवलं, सुरुवातीला ओरम क्रिकेट देखील दीपूनी खूप चांगलं खेळताना पाहिलं गेलं. म्हणजे बंद ग्राउंडचं क्रिकेट देखील खूप चांगलं खेळताना पाहिलं गेलं. शार्पी बंद करायच्या आहेत. 18 बॉलमध्ये 19 रन्स करायचे आहेत. Do or डायची मॅच आहे. जो जीता वही सिकंदर, जो जिंकेल तो सेमीफायनलला जाईल. बॉलिंगसाठी आपण पाहिलं तर बॉलिंगसाठी चेतन पवार, कुंभारमठ त्याच परिसरातील सर्व खेळाडू आहेत आणि चेतन पवारच्या हातामध्ये पहिला बॉल दिलाय. पहिलाच बॉल लेग स्टिकच्या बाहेर व्हाईट बॉल. म्हणजे आता मॅच तर बनली आहे, आता 18ला 18 सिंगल करायचा आहे आणि दीपू सिंगल म्हणजे दीपूचा सिंगल अगदी संपूर्ण मुंबईत प्रसिद्ध आहे. या बॉलवर फसवलं गेलं, धीम्या गतीचा बॉल दीपूला कुठेतरी पुन्हा एकदा डॉट पडता पाहिलं गेलं. याचंच नाव क्रिकेट आहे आणि खूप चांगली पिचिंग पाहिली गेली. एक वेगळी स्टाईल आहे. मालवणमध्ये आलात तर हे क्रिकेट तुम्हाला खेळणं गरजेचं आहे. स्लो बॉलर आणि जागेवर बॉलिंग करण्याची एक वेगळी पद्धत पाहिली गेली आहे. विविध भागात विविध प्रकारे क्रिकेट खेळलं जातं. या बॉलवर देखील हलक्या हाताने ढकललं गेलं. एक रनने मात्र स्कोर पुढे जाईल. 9 + 1 धावफलक पुन्हा एकदा मात्र तिकडे 2नी पुढे जाईल. 2 बॉल आणि 4 रन झाले धावफलकावरती. कुठेतरी बॉलरला एफर्ट द्यावे लागतील कारण की टार्गेट छोटं आहे. विकेट काढावे लागतील, डॉट बॉल काढावे लागतील, दीपवर कुठेतरी प्रेशर करावा लागेल आणि फिल्डिंग खूप महत्वाची आहे. एक एक रन तुम्हाला वाचवावा लागेल. स्ट्राईक एंडला दीपक बाईन दीपू. या बॉलवर देखील बॅकफुटला आले अगदी हलक्या हाताने फक्त ढकलला तिकडे आणि एक रनने मात्र स्कोर कार्ड पुन्हा एकदा पुढे जाईल. मुंबईकरांचा लाडका खेळ अंडरआर्म क्रिकेट आणि महाराष्ट्रात देखील एक विविध प्रकारे विविध भागात हा खेळला जातो. अगदी लॉकडाऊनमध्ये पण आम्ही गच्चीवर खेळलो, घरात खेळलो, गॅलरीमध्ये खेळलो, पण खेळलो. क्रिकेट बंद नव्हतं, क्रिकेट चालू होतं आणि क्रिकेट कधी ना थांबणारा खेळ आहे क्रिकेट. म्हणजे पावसाळ्यात पण आम्ही खेळतो, उन्हाळ्यात, हिवाळ्यात, कधीही बोला, रात्री 3-4 वाजता जरी बोलला तरी क्रिकेट खेळण्यासाठी नेहमीच रेडी राहणारे प्लेयर्स पाहिलेत. हे क्रिकेट रक्तात आहे. या बॉलवर देखील अगदी शेवटच्या क्षणापर्यंत नजर ठेवली गेली आहे.
बॉल शेवटच्या क्षणापर्यंत दीपूनी मात्र इथे बॉलवर नजर ठेवली आणि एक चांगला स्ट्रोक खेळत असताना मात्र स्कोर कार्ड पुढे जाईल. सर्व आलेले प्रेक्षक वर्ग, सर्व मान्यवर, सर्व मालवणकर आज इकडे आलेत आपल्या मालवणची क्रीडा स्पर्धा पाहण्यासाठी. 4 बॉल आणि 6 रन झालेत. आपल्या मालवणमध्ये एवढं चांगलं आयोजन आहे सर्वे स्पोर्ट्स आणि अक्षय स्पोर्ट्स यांच्या माध्यमातून, त्यामुळे आपल्याला तिकडे जाणं भाग आहे. आणि दीपू पण एक चांगल्या लहरामध्ये बॅटिंग करतोय, अफलातून बॅटिंग चालू आहे. या बॉलवर नो बॉल एक वेगळ्या अंदाजामध्ये आपण पाहिलं गेलं. कुठेतरी बॉलरला प्रेशर पाहायला मिळतात, पवार कुठेतरी प्रेशरमध्ये पाहायला मिळतात, बट दीपूने मात्र तिकडे आता मनामध्ये एकच स्ट्रॅटेजी ठेवली आहे, किती काही होऊ दे आपल्याला सिंगलच करायचं आहे. पिट्या स्मृती चषकाचा शेवटचा व 5वा दिवस. रन झालेत 9 रन झालेत. रन झालेत, पहिली ओव्हर संपली आणि 9 रन झाले धावफलकावरती. 12 बॉलमध्ये आता 10 रन्स करायचे आहेत. या बॉलरला कुठेतरी एफर्ट्स द्यावे लागतील. आणि स्वीटरनी जशी बॅटिंग केली आहे स्वीट, तशी बॉलिंग पण स्वीट करावी लागेल. नावमध्ये स्वीट आहे. या बॉलवर देखील पहिल्या बॉलवर थांबवलं गेलं. नॉन स्ट्राईक एंडला चान्स आहे आणि चान्स घेतला पाहिजे होता, बट मागे ओव्हरथ्रो जर गेले असते तर रन मिळाले असते. बट तिकडे बॉलरने बरं झालं फिल्डरने चान्स नाही घेतला, हरकत नाही. बट डॉट बॉल आलाय. 11 बॉलमध्ये 10 रन्स करायचे. सागर निवातेवर देखील तेवढं दडपण असणार आहे, कारण की मॅच महत्वाची आहे. आज मुंबईवरून एवढा लांब आलो आहे तर आजचा दिवस आपल्याला पुढे गेला पाहिजे. सेमीफायनल जिंकून फायनलमध्ये जायचं आहे आणि 70,777 मानकरी व्हायचं आहे. बॉलिंगसाठी आपण पाहिलं तर पुन्हा एकदा स्वीटन. या बॉलवर देखील चांगलं ड्राईव्ह केलं गेलं. फटका थोडासा फसला होता, एज लागली होती, बट रन मिळेल सिंगल. आणि सागरने मनामध्ये केले की दीपूकडे आपण स्ट्राईक देऊया, कारण की दीपूकडे अनुभव खूप सारा आहे. गेले 18-20 वर्ष अंडरआर्म क्रिकेट ज्यांनी पण गाजवलं असा एक अवलिया क्रिकेटर स्ट्राईक एंडला दीपक बाईंग दीपू, मुंबई पार्ला परिसरातील हा खेळाडू. या बॉलवर देखील आपण पाहिलं तर बॅट्समनला बीट केलं, बॉलर पण फिरले आणि मागे किपर पण फिरले. एक रन मिळेल. स्कोर मात्र तिकडे सिंगलने पुढे जाईल. स्कोर कार्ड जाऊन पोहोचतोय 11 रन झाले त्या फलकावरती.
एक एक रन खूप इम्पॉर्टंट आहे. स्वीटनला देखील विकेट काढणं गरजेचं, विकेट कुठेतरी मिळवावी लागेल टीमला. या बॉलवर आपण पाहिलं तर लेग स्टिकच्या खूपच बाहेर व्हाईट बॉल आणि दीपूने थोडं स्टेपिंग पाहिलं गेलं. रेड बॉल असणार इकडे. आज सर्व मालवणचे क्रिकेटप्रेमी इकडे गर्दी करतील आणि खूप चांगलं क्रिकेट आज इकडे पाहायला मिळेल. या बॉलवर देखील अगदी हलक्या हाताने ढकललं गेलं. लोअर फुलटॉस बॉल अगदी फक्त दिशा दिली गेली दीपूने आणि एक वेगळ्या अंदाजामध्ये स्ट्रोक खेळत असताना आपण पाहिलं तर स्कोर कार्ड सिंगलने पुढे जाईल. 13 रन झाले धावफलकावरती. या बॉलवर देखील आपण पाहिलं तर पुन्हा एक चांगला स्ट्रोक खेळला गेला. तर दीपूला रोखणं आता मात्र कठीण आहे. जेव्हा पहिल्या 2 ओव्हरमध्ये बॅट्समन फिट होतो ना तेव्हा एक चांगलीच इनिंग खेळून जातो आणि त्यामुळे बॅट्समनला कुठेतरी आता थांबवणं गरजेचं होतं. बट टीम स्वीटनला विकेट काढणं खूप गरजेचं होतं. मृगशी स्पोर्ट्स कुठेतरी मात्र बॅकफूटला राहिली आहे आणि या मॅचमध्ये आता मात्र मजबूत पकड निर्माण केली गेली आहे विघ्नेश स्पोर्ट्स 7 या टीमने. बॉलिंगसाठी आपण पाहिलं तर स्वीटन या बॉलवर देखील एक अफलातून स्ट्रोक खेळले गेले. सागरने पण आता मात्र एक चांगला बॅटचा फ्लो ओपन केला गेला आहे. रन मात्र एकच्या मदतीने पुढे जाईल. स्कोर कार्ड जाऊन पोहोचतोय 15 या धावसंख्येवरती आणि समीकरणाला ही मॅच जिंकण्याकरिता 4 रन्सची गरज आहे. 6 बॉल 4. आज शेवटचा दिवस या क्रीडा स्पर्धेचा भव्य दिव्य असं आयोजन सच्चिदानंद हडकर साहेबांच्या स्मरणार्थ आज या क्रीडा स्पर्धेचं आयोजन आणि आज आपल्यामध्ये नाही आहेत. पिट्या स्मृती चषकाचं एक भव्य दिव्य असं आयोजन या मालवण डेपोच्या बाजूलाच अगदी लागून असलेलं हे क्रीडांगण आणि महाराष्ट्रातील एक प्रमुख पर्यटन स्थळ मालवण, तिकडचं खूप काही प्रसिद्ध आपण पाहिलं गेलं. सिंधुदुर्ग किल्ला पण सर्वांनी आज महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या बाहेरून देखील आज इकडे येताना पाहिले गेले. अनेक बीच देखील या परिसरात पाहिले गेले. बॉलिंगसाठी आपण पाहिलं तर ओमकार डोईफोडे पहिल्याच बॉलवर एक फ्री माइंड स्ट्रोक खेळले गेले. दीपूला माहिती आपण मॅचमध्ये इझिली पकड निर्माण केले, बट आपल्याला आता हलक्यात घेऊन चालणार नाहीये. एक एक रन महत्वाचा आहे. या बॉलवर देखील पहा काय फटका खेळला गेला अफलातून. स्ट्रोक आवडला असेल तर टाळ्या वाजव दीपूसाठी. क्लास, काय फटका खेळला गेला, फक्त दिशा दिली गेली, नजर कुठे आणि नजर बॉल कुठे. हे दीपूचे नेहमी स्ट्रोक आपण पाहिलेत आणि या बॉलवर आपण पाहिलं तर सिंगल रन मिळतोय. अफलातून बॅटिंग आज दीपूनेच दाखवलं. Old is gold, form is a temporary, class is a permanent. तो क्लास गेले कित्येक वर्ष दीपूचा पाहिलाय. सुरेश सरोज पण मॅच बघतात आणि दीपूला अगदी ओमकार माला टीमसाठी देखील नक्कीच खूप चांगली कामगिरी दीपूनी पण केली. आणि आज ही मॅच एक अफलातून वन साइड बॅटिंग करत असताना दीपक बाईन दीपू सर्वेश 7 स्पोर्ट्सनी मात्र ही मॅच नावावर करत असताना hard luck team Vighnesh 7, hard luck team Mrugshi sports. आपण पण फाईट केलात, but better luck next time. पुढच्या वर्षीसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.